गरताड विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन पदी किसन काळू पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील गरताड येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे तालुका उपनिबंधक कार्यालय इथं धुळे तालुका उपनिबंधक यांच्या मार्गदर्शनात निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून अमोल यंडाईत हे होते, तर त्यांना सहकारी सचिव सुनील खैरनार यांचे सहकार्य लाभले. यावेळेस चेअरमनपदी किसन काळू पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यांना सूचक म्हणून किरण गुलाबराव पाटील माजी चेअरमन, अनुमोदक म्हणून रामदास बळीराम पाटील हे होते. तर याप्रसंगी या ठिकाणी संचालक श्रीमती इंदुबाई पाटील, किरण पाटील, गोपीचंद पाटील, रामदास पाटील, मोतनबाई रावण पाटील, दिलीप पाटील, नारायण पाटील, किशोर पाटील, छोटू पाटील, कैलास पाटील, दयाराम पवार आदी संचालक मंडळसह रमेश पाटील, माजी सरपंच राजीव पाटील, सरपंच मारुती पाटील, बापू पाटील, रावण पाटील, भाईदास पाटील, मुन्ना पवार आदी उपस्थित होते.
गावची विकास सोसायटीची इलेक्शन असल्यामुळे बिनविरोध निवड झालेली आहे. किसन काळू पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. विकास सोसायटीत बीजेपीचं बहुमत आहे. आमचं बीजेपी रामदादा भक्त आहेत आम्ही. एवढं बोलून आमचं विषय खास सर्व नेत आहेत.
हा, फक्त चेअरमन.
वाय चेअरमन आपले इंदुबाई इंदुबाई निंबा पाटील यांची बिनविरोध निवड झालेली. पहिल्यापासून तेच उमेद सोसायटीचे वाय चेअरमन आहेत आमचे व आता किशन काळू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. किरण गुलाबराव पाटील यांनी राजीनामा दिलेला होता. त्यानंतर किसन काळू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. दादा दोन वर्षासाठी आहेत.
मान्य जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धुळे यांच्याकडील आदेशानुसार गरताड विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित गरताड या संस्थेच्या चेअरमन पदासाठी मी अमोल पंडित यांना प्राधिकृत करण्यात आले. सदर निवडणूक आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य उपनिबंधक कार्यालय सहकारी धुळे इथे आयोजित करण्यात आली. सदर निवडणुकीत बारा संचालक पैकी अकरा संचालक उपस्थित होते. सदर चेअरमन निवडणुकीसाठी पाटील किसन काळू यांनी एकमेव अर्ज भरला. त्यांना सूचक म्हणून पाटील किरण गुलाबराव आणि अनुमोदक म्हणून पाटील रामदास बळीराम हे होते. हे पाटील किसन काळू यांचे एकमेव फॉर्म असल्यामुळे त्यांना चेअरमन म्हणून एक निर्वाध घोषित करण्यात आले आणि सभा संपवण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.